आगामी विधानसभा निवडणूक ही मोठ्या प्रतिष्ठेची झाली. या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या उमेदवाराला संधी द्यायची यासाठी पक्षश्रेष्ठींनी चाचपणी करायला सुरुवात केलेली आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, प्रत्येक पक्षातील पक्षश्रेष्ठी हे कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपला दबदबा आहे याची चाचपणी करत कोणत्या ठिकाणी कोणत्या उमेदवाराला संधी दिली जावी याची सुद्धा चाचपणी करत आहेत. मात्र यामध्ये अनेक इच्छुक उमेदवार सुद्धा समोर येत आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची सुद्धा तपासणी केली जाते. विशेष म्हणजे काही पक्षांकडून जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची त्यांची मुलाखत सुद्धा घेतली जाते. एकंदरीत त्यांचं काम सुद्धा पाहिलं जाते. मात्र कुठेतरी ज्या प्रकारे लोकसभेचा निकाल हा राज्यात लागला त्यानुसार विरोधकांनी या लोकसभेमध्ये बाजी मारली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा विरोधक जे ते मोठ्या प्रमाणात तयारी करून विधानसभा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे सत्तेत असलेल्या महायुतीने सुद्धा विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवण्यासाठी तयारी केली आहे. त्यानुसार उमेदवार सुद्धा तगडे उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची त्यांची तयारी असणार आहे. त्या दिशेने ते तयारी सुद्धा करत आहे. मात्र आता काही चर्चा सुद्धा समोर येत आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी होणाऱ्या चर्चा या केवळ चर्चा असतात किंवा अनेकदा या चर्चांच्या माध्यमातून नवा विषय समोर येतो किंवा ज्या चर्चा होत असतात त्या खऱ्या असतात आणि नेमक्या या चर्चा काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. वारंवार जेव्हा आपण पाहतो की राज्यामध्ये कोणतीही निवडणूक जाहीर होते त्यावेळेला या पक्षातून या उमेदवाराला संधी मिळणार, त्या पक्षातून दुसऱ्या उमेदवाराला संधी मिळणार, अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आता एक असा असं एक व्यक्तिमत्व आहे जे सध्या राज्याच्या खरं तर आरक्षणाच्या लढाईमध्ये सुद्धा वारंवार समोर आले होते. राज्यातील जे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याच्यामध्ये वारंवार समोर आलेलं एक व्यक्तिमत्व ते म्हणजे वकील गुणरत्न सदावर्ते. वकील गुणरत्न सदावर्ते हे वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी महायुतीतून शिवसेना आणि भाजप यांच्याकडे उमेदवारी मागितल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. या महायुतीतील शिवसेना आणि भाजप यांच्या पक्षातील पक्षश्रेष्ठींशी त्यांनी बातचीत केली आहे आणि वरळी विधानसभा मतदारसंघातून मला उमेदवारी देण्याची त्यांनी मागणी सुद्धा केली आहे. मात्र एकंदरीत या चर्चा आहेत, या चर्चा खऱ्या आहेत का या संदर्भातील सुद्धा माहिती जी आहे ती समोर येत आहे. मात्र या सगळ्यावरती आता Gunaratna Sadavarte यांच्याकडून काय म्हटलं जाणार किंवा पक्षाकडून ज्या पक्षाकडे त्यांनी मागणी केली आहे त्या महायुतीतील भाजप आणि शिवसेना यांच्याकडून त्या संदर्भातील काही स्पष्टोक्ती समोर येते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर या विधानसभेच्या वरळी मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आदित्य ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात आता मनसेकडून तयारी केली जाते. मनसेकडून संदीप देशपांडे यांना वरळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार ती तयारी सुद्धा सुरू आहे तिकडे. मात्र दुसरीकडे जर आता आपण पाहिलं, आदित्य ठाकरे विरुद्ध संदीप देशपांडे अशी लढाई सुरू असताना आता त्याच्यामध्ये गुणरत्न सदावर्ते हे सुद्धा सामील होणार का आणि Gunaratna Sadavarte, आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडे अशी वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर का ही तिहेरी लढत झाली तर नक्कीच मतांचं विभाजन जे ते होणार आहे आणि आदित्य ठाकरे जे विद्यमान आमदार आहेत ते पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये निवडून येणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे जर शिवसेनेच्या महायुतीकडून Gunaratna Sadavarte यांना उमेदवारी दिल्यास ते सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.